ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
इंद्रायणींचं नाव चर्चेत होतं आणि इंद्रायणी म्हणजे आमचं ब्रह्मास्त्र आहे आणि फक्त ब्रह्मास्त्राचा वापर आपण कायम पुराणांमध्ये, इतिहासामध्ये पाहिला असेल तर ज्या वेळेस परिस्थिती एकदम आपत्कालीन असते आणि ज्यावेळेस कोणताही पर्याय उरत नाही त्यावेळेस ब्रह्मास्त्राचा वापर करावा लागला. अलीकडच्या काळामध्ये आपण त्याला ॲटम बॉम्ब, अणुबॉम्ब म्हणतो किंवा न्यूक्लिअर बॉम्ब म्हणतो, पण तो वापरला की कार्यक्रम सगळा फिट होऊन जात असतो. पण तो वापरायची गरज पडली नाही याचा अर्थ वातावरण कसं आहे हे मी सांगायची तुम्हाला काही गरज नाही. जो काही प्राथमिक अंदाज श्रीगोंद्याचा आलेला आहे त्यानुसार तुमच्या शहरामध्ये कमीत कमी 19 ते 20 जागा या भारतीय जनता पार्टीच्या आजच निवडून येत आहेत. वरच्या अध्यक्षपदालाही कोणती अडचण राहिलेली नाहीये. मी त्यांना एक तुमच्या सगळ्यांच्या, म्हणजे मला खात्री होती आणि तुमची कुणाचीही सहमती न घेता त्यांना एक शब्द देऊन आलोय आणि त्यांना सांगितलंय की साहेब, आम्ही 19-20 नाही तर 23-0 ची तयारी करायला लागलेलो आहोत. आता जबाबदारी माझ्या सहित तुमच्या सगळ्यांची खूप वाढलेली आहे. मी अनेक वर्ष राजकारण जवळनं पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. अशी सुवर्ण संधी कायम येत नसते. राजकारणामध्ये जनतेची भूमिका ठरलेली आहे. जनतेला बदल करायचा आहे. आपण जनतेला एकच विनंती करतोय, आपण जनतेकडनं एकच अपेक्षा ठेवतोय की तुम्ही आम्हाला 100% भाजप म्हणजे संपूर्ण बहुमत, बहुमत तर तुम्ही देतच असता, पण नुसतं बहुमत नकोय आम्हाला, आम्हाला एक वेळेस संपूर्ण बहुमत द्या, एकदा 23-0 करून दाखवा. या श्रीगोंद्याला विकास काय असतो त्या पद्धतीने आम्ही दाखवायचा प्रयत्न करू. तर माझी तुम्हाला एक विनंती आहे, जर वातावरण इतकं सकारात्मक असेल तर आमच्या सर्व 23 जणांना एकदा तुम्ही विश्वास टाकून पहा, एक संधी देऊन पहा. पॅनलमध्ये सुद्धा आपण नारी शक्तीला ताकद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे आपले 23 उमेदवार आहेत, या 23 उमेदवारांपैकी 14 उमेदवार आपण ह्या महिलांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिलांना देण्याचं कारण असं की जवळजवळ 60% हे नेतृत्व महिलांच्या माध्यमातून दिलेलं आहे. ज्या वेळेस देवांचे हात थकलेले होते आणि देवांनी पराकाष्ठा करून थांबले होते आणि दानवाचा ज्या ज्या वेळेस नाश करायची वेळ आली होती त्या त्या वेळेस आमच्या दुर्गेलाच अवतरावं लागलं होतं. तेव्हा प्रत्येक दुर्गेपर्यंत आपल्याला पोहोचणं गरजेचं आहे, प्रत्येक मातेपर्यंत आपल्याला पोहोचावं लागणार आहे की ही निवडणूक जातीपातीची नाही, ही धर्मांची नाही.
जर धर्मावरती निवडणूक करायची असते, जर श्रीगोंदा तालुक्यामध्ये आपल्याला धर्माचं राजकारण करायचं असतं, जातीपातीचं राजकारण करायचं असतं, तर आतापर्यंत दोनदा श्रीगोंदा पेटला असता. त्याला जातीवरती सांगितलं जातं, त्याला जातीभेद काढायला सांगावं लागणार आहे. जिथे समाजावरती बोललं जातं तिथं समाजभेद समजून का सांगावं लागणार आहे. ज्या ठिकाणी आपला प्रचाराचा एकच मुद्दा पाहिजे तो म्हणजे विकास. आज तुम्ही जा, ज्यांना आज नेतृत्व करण्याची अनेक वर्ष संधी मिळाली त्यांच्या प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे, इतकी भीषण परिस्थिती त्या एक नंबर प्रभागामध्ये आहे की समोरच्या उमेदवाराचं धाडस सकट झालं नाही ते एक नंबर मध्ये जाऊन उभं राहायचं, इतर ठिकाणी त्यांना उमेदवारी करावी लागली. हे दुर्दैव त्यांचं आहे, हे जनतेला समजून सांगावं लागणार आहे.
अपेक्षेपेक्षा जोरात काम करू, तुम्ही जोरात काम करा, मी सुद्धा तुमच्या बरोबर आहे. माझी तब्येत बरी नाही पण मी आहे, मला खाली बसवतात. टायगर अभी जिंदा है मामा. दादाने सगळं सविस्तर सांगितलं. तुम्हाला माझी विनंती आहे, आपला तालुका आपल्याला पुढे न्यायचा आहे, श्रीगोंदा पुढे न्यायचा आहे. आम्ही करणार आहोत, पण तुमच्या पण अपेक्षा आहे. आता सगळ्याच्या सगळे लोक निवडून आले पाहिजे. मी आपल्या नगरचे काही मुस्लिम बांधव आले, आपल्याकडे यायला तयार आहेत, पेडगाव वगैरे सगळे आले. अपेक्षापेक्षा जास्त माणसं यायला लागले. आपण भेटा, सगळ्यांना भेटा आणि समोरचे त्यांना सुद्धा भेटा. आता बास झालं बा तुमचं, तुम्हाला माफ करू, तुम्ही आला तिकडे तर तुम्हाला माफ करू एवढंच सांगा. आणि जास्तीत जास्त मताने आपला पॅन आला पाहिजे. 23-0 करा. विकी दादा तुला मदत करायला मी मुंबईला येईन. मी अजून मुंबईला गेलो ना विकी दादा गृहमंत्री झाल्यापासून आलो तर पैशाचा पाऊस पाडायची जबाबदारी आपल्यावर. खूप मदत करू. श्रीगोंदा हा नगर जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रात पहिले 4-5 जे आहेत जिल्हे त्यामध्ये तुमचा जिल्हा येईल अशी व्यवस्था करू. कारण रस्ता आता एक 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 कुठेतरी थोडं थोडं राहिला, रस्ते झालेले आहेत, कॉन्क्रिटीकरण होत आहे, बाकीचं काम आहे हळूहळू आपण करून घेऊ. एकत्र जोडून कामाला सुरुवात करा, लवकर उठा, सगळ्यांना भेटा, काय असेल त्याचं तर समजून घ्या. काही लोकांचं काहीच नाही, विनाकारण घोटाळा करतात. विकीदादाने सगळं सांगितलं, मी सांगायची आवश्यकता नाही. आपण इथून उठल्यानंतर घरी जा आणि घरी गेल्यानंतर शांतपणे विचार करा. जे जे विरोधात आहेत त्या विरोधकांना भेटा. 50 वर्षात त्यांचं काय वाईट केलं ते विचारा. असा माणूस सापडणार ना तुम्हाला की दादाने माझं वाईट केलं म्हणून. आणि मग एवढं चांगलं केल्यानंतर तुम्ही जर